ज्येष्ठ अभियंता, लेखक, नाशिक जिल्हा अर्थ व बांधकाम सभापती तसेच क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष दिवंगत एन एम आव्हाड यांना नांदूर शिंगोटे येथील ग्रामस्थांच्या वतीने घेण्यात आलेल्या शोकसभेतून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अनेकांनी एन एम आव्हाड यांच्या आठवणींना उजाळा दिला.
येथील रेणुकामाता मंदिरात सदरील शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात एन एम आव्हाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तर या प्रसंगी सिन्नर पंचायत समितीचे सभापती जगन पाटील भाबड, सरपंच गोपाळ शेळके, उपसरपंच भारत दराडे, PD Sanap, Anandrao Shelke, Shankar Shelke, Shivram Sanap, Sanjay Shelke, Deepak Barke, Ramnath Shelke, Jagansheth Khairnar, Ganesh Ghule, Bhau Patil Shelke, Ravindra Shelke, Kailas Barke, Shashikant Yerekar आदींनी प्रतिमेचे पूजन करून आदरांजली व्यक्त केली. यावेळी नाना पाटील शेळके, रामनाथ शेळके, सखाराम शेळके, राजू शेठ खर्डे, सुदाम आव्हाड, अनिल शेळके, रामदास सानप, अशोक शेळके, सोपान मंडलिक, संतोष सानप, शिवराम शेळके आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.